सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. बघा मित्रांनो, खूप अर्जंट विषय आहे आणि आजचीच लास्ट तारीख असल्यामुळे मला हा व्हिडिओ पटकन बनवून टाकायचा आहे, त्याच्यामुळे मला काही याच्यामध्ये जास्त वेळ घालवायचा नाही आहे. तर Online Guide सर्वात प्रथम तुमचं स्वागत. जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट क्रोममध्ये जाऊया. क्रोममध्ये गेल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला UDISE plus टाकायचं आहे. बघा, UDISE प्लसमध्ये प्रोफाईल सर्टिफाईड करण्याची आज शेवटची तारीख आहे, तर त्याच्यामुळे जेवढं तुम्हाला वाटेल तेवढं तुम्ही हा व्हिडिओ प्रसारित करा, इकडे तिकडे शेअर करा त्याला. बघा, UDISEमध्ये गेल्यावर UDISE plus प्रोफाईलला जा. त्या ठिकाणी गेल्यावर या ठिकाणी तुम्ही UDISE number, password टाका आणि हा कॅप्चा तुम्ही टाका. ठीक आहे, इनव्हॅलिड कॅप्चा म्हणलं तर इथे रिफ्रेश करायचा आणि लॉग इन. ठीक आहे, लॉग इन केल्याच्यानंतर बघा पहिलाच मेसेज येते की last date to complete UDISE plus profile and facility module entry is 15 February 2025. इथे ओके म्हणा. ठीक आहे, याची तारीख वाढवू शकते, तो काही विषय नाही, पण आपलं जर झालं असेल माहिती भरून तर तुम्ही लगेचच्या लगेच आपली शाळा सर्टिफाय करून घ्या. तिथे प्रोफाईल अँड फॅसिलिटीमध्ये जा. प्रोफाईल अँड फॅसिलिटीमध्ये गेल्यावर या ठिकाणी तुम्हाला माहिती भरलेली दिसेल. ठीक आहे, तर इथे बघा खाली एक मेसेज येत आहे किंवा not certified म्हणून. ठीक आहे, तर हे तुम्हाला स्कूल सर्टिफिकेशनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी म्हणायचं आहे I hereby declare the information fill in UDISE school profile my school is complete. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला मेसेज टाकायचा आहे. ठीक आहे, मिनिमम 20 कॅरेक्टर तुम्ही टाकू शकता. तर तुम्ही सांगू शकता की माय स्कूल Zilla Parishad primary school Khursapar data is now completed, is now complete and correct. ठीक आहे, हे असं टाकायचं आणि या ठिकाणी तुम्ही व्हेरीफाय करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही सर्टिफाय करायचं आहे. सर्टिफायला तुम्ही क्लिक करा. बघा, सर्टिफाय केलं की are you sure to certify school profile and facility data. Okay, तर इथे कन्फर्म करा. कन्फर्म केल्याच्या नंतर आता स्कूल स्टेटस अपडेट सक्सेसफुली. बघा, school data has been certified successfully. ठीक आहे, लगेच तुम्ही या ठिकाणी आता हा डाटा तुम्ही इथे डाउनलोड करू शकता, इंग्लिशमध्ये करू शकता, DRC आणि SRC. ठीक आहे, त्याला क्लिक केलं की इथे डाउनलोड अगेन. त्याच्यानंतर स्कूल रिपोर्ट कार्ड पण तुम्ही इथे डाउनलोड करून घ्या. मग वेळेवर आहे ना आपल्याला त्या गोष्टी भेटत नाहीत.
ठीक आहे, हा तुमचा DCF आहे आणि SRC याला पण तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पटापट तुमची माहिती सर्टिफाईड करून घ्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.